Hindi Marathi City News.
नमस्कार, मी निवेदिका अश्लेषा अडसड. Hindi Marathi City News मध्ये आपले स्वागत आहे. चला तर मग वळूयाच्या ठळक घडामोडींकडे. दातीर कुटुंबियांच्या घरी नव्वद वर्षांपासून गौरी महालक्ष्मीची अखंडित परंपरा. यवतमाळ येथील दत्तात्रय नगर परिसरात राहणाऱ्या प्रफुल्ल बाबाराव दातीर यांच्या निवासस्थानी यंदाही गौरी महालक्ष्मीचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा होत आहे. या उत्सवामागे जवळपास नव्वद वर्षांची जुनी आणि समृद्ध परंपरा आहे. या परंपरेची सुरुवात सुमारे नव्वद वर्षांपूर्वी प्रफुल्ल दातीर यांचे आजोबा स्वर्गीय नारायणराव दातीर यांनी केली होती. तेव्हापासून आतापर्यंत ही परंपरा अविरत सुरू आहे. प्रफुल्ल बाबाराव दातीर आणि त्यांच्या पत्नी रुपाली प्रफुल्ल दातीर यांच्या नेतृत्वाखाली ही परंपरा पुढे सुरू आहे. त्यांचे बंधू संतोष दातीर तसेच त्यांच्या पुढील पिढीचे सदस्य मुलगी मनस्वी दातीर, श्रेया दातीर, पुतणी धन्वी संतोष दातीर हे सर्वजण मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहाने या उत्सवात सहभागी होतात. हा उत्सव तीन दिवस चालतो. या काळात दातीर कुटुंबातील सर्व सदस्य, नातेवाईक आणि मित्रमंडळी एकत्र येतात. गौरी महालक्ष्मीची पूजा आणि इतर धार्मिक विधी अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडतात. या निमित्ताने सर्वजण एकत्र येऊन आनंद वाटून घेतात. ही केवळ एक परंपरा नसून कौटुंबिक एकता आणि संस्कृतीचे प्रतीक आहे. जुन्या पिढीने सुरू केलेला हा वारसा नव्या पिढीकडूनही तितक्या श्रद्धेने जपला जात आहे.
नमस्कार, मी बाबाराव दारोकर या दातीर परिवाराचा जावई बोलतोय. आम्ही जवळ आमचं लग्न झालं एकोणीसशे एक्क्याण्णव साली. त्या सा- वर्षापासून आम्ही दरवर्षी या कार्यक्रमाला येतो. हा कार्यक्रम एकदम असा म्हणजे आनंदाचा असतो. या आनंदाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही नेहमी सहभागी होण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेस आम्हाला खूप असा आनंद होतो, खूप असा इंटरेस्ट वाटतो आणि अशा प्रकारे आम्ही जवळपास म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव पासून या कार्यक्रमाला हजर राहतो. एक वर्ष आम्ही या कार्यक्रमात आल्यामुळे या महालक्ष्मीच्या कृपेने आमच्या कुटुंबामध्ये सुख, सौख्य आणि समाधान हे लाभलेलं आहे.
पंधरा दिवसापासून सुरू होते, म्हणजे साफसफाई, स्वच्छता, त्यानंतर मग अ, फराळ वगैरे आणि सगळ्या गोष्टी आम्ही स्वच्छता म्हणजे अ, नीटनेटक्या याला महत्त्व देतो पहिले, त्यानंतर फराळ आणि अम, जे काही म्हणजे आनंद आनंदाने करतो सगळ्या गोष्टी आम्ही.
नमस्कार, मी धन्वी संतोष दातीर. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या इथे महालक्ष्मी बसण्यात आलेले आहे. तप तकरीबन नव्वद वर्षांपासून आमच्या इथे महालक्ष्मी बसत आहेत. आम्हाला असं म्हणजे सांगितलं जातं की जे म्हणजे आमच्या आप्पाजी जन्माच्या अकरा वर्षाआधी हे सण आमच्या घरी साजरा करण्यास सुरुवात झाली होती.
या या सणाला आम आम्ही सर्व परिवार एकत्र येतो आणि सर्व मित्रमंडळीही एकत्र येऊन महालक्ष्मीचे पूजन करतो.
गौरी महालक्ष्मीचा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा होतो. तीन दिवसांच्या या सणामध्ये घरोघरी आनंदाचे वातावरण असते. महाराष्ट्राच्या लोकपरंपरेनुसार ज्येष्ठा गौरी म्हणजेच महालक्ष्मी आपल्या माहेरवाशीण म्हणून येतात अशी श्रद्धा आहे. त्यांचे आगमन म्हणजे जणू काही घरात समृद्धी आणि चैतन्य घेऊन येणे. या उत्सवासाठी घरोघरी जय्यत तयारी केली जाते. घराला आकर्षक फुलांनी, रांगोळ्यांनी आणि रोषणाईने सजवले जाते. गौरींच्या आगमनासाठी पारंपरिक वाटेवर लहान पावले काढली जातात, जी त्यांच्या आगमनाचे प्रतीक मानली जातात. अनेक घरांमध्ये गौरींचे मुखवटे तयार केले जातात आणि त्यांना नऊवारी साडी, पारंपरिक दागिने आणि आकर्षक फुलांनी सजवले जाते. ही मूर्ती केवळ पूजेचे साधन नसून ती घरातील सदस्यांप्रमाणेच प्रेम आणि आदराने सजवली जाते. गौरींच्या आगमनानंतर दुसऱ्या दिवशी विविध प्रकारच्या भाज्या आणि पारंपरिक पदार्थांचा नैवेद्य तयार केला जातो. हा नैवेद्य माहेरवाशीण म्हणून आलेल्या गौरींसाठी विशेष असतो. पुरणपोळी, लाडू, करंजा असे अनेक पदार्थ या दिवशी बनवले जातात. घरातल्या स्त्रिया मोठ्या उत्साहाने हे पदार्थ तयार करतात आणि संपूर्ण कुटुंबासोबत त्याचा आस्वाद घेतात. तिसऱ्या दिवशी गौरींना निरोप दिला जातो. उतरवणे किंवा विसर्जन असे याला म्हणतात. निरोप देताना पुढील वर्षी पुन्हा लवकर येण्याचे आवाहन केले जाते. हा क्षण काहीसा भावपूर्ण असतो, कारण तीन दिवसीय घरातील वातावरण चैतन्यमय करणाऱ्या या देवींना निरोप द्यायचा असतो. हा सण केवळ धार्मिक विधींचा भाग नसून तो कौटुंबिक एकोपा आणि आनंदाचा उत्सव आहे. गौरी महालक्ष्मीमुळे कुटुंब एकत्र येते, जुन्या आठवणींना उजाळा मिळतो आणि नवीन आठवणी तयार होतात. या सणामुळे संस्कृती, परंपरा आणि नात्यांचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित होते.
Hindi Marathi city news.